रेणापूरच्या पत्रकारांनी मानले आमदार रमेशअप्पा कराड यांचे आभार. महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ तालुका शाखा रेणापूरच्या वतीने रेणापूर येथे राजर्षी छत्रपती शाहू महाराज जयंतीनिमित्त तालुक्यातील पत्रकारांना बातमी संकलन करण्याकरिता दैनंदिन लागणारे डायरी, पेन, फाईल, बॅग असलेले किट आणि पत्रकार म्हणून ओळख पटावी म्हणून पत्रकार संघाचे लोगो असलेले जॅकेट वाटपाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाला वेळात वेळ काढून हजर राहत पत्रकारांच्या समस्या ऐकून घेत मी पत्रकारांच्या कायम पाठीशी असल्याचे सांगत रेणापूर रेणापुरात लवकरच पत्रकार भवन उभारण्याकरिता पुढाकार घेणार असल्याचे सांगितले. याबद्दल सोमवारी दिनांक एकवीस रोजी रेणापूर तालुका पत्रकार संघाच्या वतीने भेट घेऊन सत्कार करीत आभार मानले. यावेळी महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे मराठवाडा उपाध्यक्ष विष्णू आचार्य, लातूर जिल्हा संघटक सुधाकर फुले, रेणापूर तालुका अध्यक्ष शरद राठोड, रेणापूर तालुका संघटक वाल्मिक केंद्रे, मधुकर गालफाडे, गोपाळ चित्ताडे, उमेश जोशी, माणिक मुंडे, बाळ्यास्वामी आदी पत्रकार उपस्थित होते. Rajmantra Newsसाठी सुधाकर फुले, लातूर.